आज आपण अगदी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने तोंडात टाकताच जिभेवर विरघळणारी आंबा बर्फी बनवणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सध्या आता आंब्याचा सीझन चालू असल्यामुळे आज आपण मस्त टेस्टी आणि नैसर्गिक कलरफुल अशी बर्फी आज आपण बनवणार आहोत. सर्वात आधी आपल्याला घ्यायचा आहे मस्त कलरफुल पिवळा आणि मस्त गोड असा आंबा. तुम्हाला बर्फी जास्त बनवायची असेल तर तुम्ही क्वांटिटी आंब्याची कमी जास्त करू शकतात. आता 2 आंबे आपण घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्याची साल व्यवस्थित काढायची आहे. त्याआधी आपला देठ काढायचा आहे आणि नंतर आंबा आपला कापायचा आहे. आंबा कापला गेला की त्यामध्ये आपल्या अशा प्रकारे चिरा मारून त्यामधील जेवढा पल्प असेल ना तो पल्प आपला मस्त चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित पूर्ण काढून घ्यायचा आहे. आता 1 वाटी आपल्या आंब्याचा गर रेडी झालेला आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटी बनवायची असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटी देखील घेऊ शकतात. आता 1 वाटी आंब्याचा गर आपण मिक्सरमध्ये मस्त प्युरी बनवून घेणार आहोत, त्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. 1 वाटी आंब्याचा गर असल्यामुळे आता आपल्याला घ्यायचा आहे अर्धी वाटी साखर. जर तुम्हाला बर्फी जास्त गोड पाहिजे असेल तर 2 ते 3 चमचे साखर जास्त ॲड करायची. नंतर आपल्याला परत मिक्सर फिरवून घ्यायचा आहे आणि त्यात ॲड करायचा आहे 4 ते 5 चमचे कस्टर्ड पावडर. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही जे मक्याचं पीठ असतं ना कॉर्नफ्लोअर, ते घेतलं तरी देखील चालेल. बघा परत आपला मिक्सर मस्त फिरवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला प्युरी बनवून घ्यायची आहे. एकही थेंब पाण्याचा न वापरता आपला अशा प्रकारे मस्त आंब्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. आता आपल्याला घ्यायची आहे एक पॅन किंवा कढाई. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला आंब्याची प्युरी पूर्ण ओतून घ्यायची आहे आणि घ्यायचं आहे अर्धी वाटी पाणी. आपण ज्या वाटीच्या मापाने जे बाकीचे साहित्य घेतले होते ना त्याच वाटीच्या मापाने आपला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये मस्त हे पाणी फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून मिक्सरला थोडीफार आंब्याची प्युरी लागली असेल ना तर ती प्युरी पाण्यामध्ये मिक्स होईल आणि हे पाणी आपल्याला या बॅटरमध्ये टाकायचं आहे. आता बर्फीचे जे मिश्रण आहे ना ते आपला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने किंवा व्हिस्करच्या साहाय्याने मस्त पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचे लम्प्स किंवा गाठी असायला नकोत. बघा तुम्ही प्युरीची थिकनेस बघू शकतात. आता दुसरीकडे आपल्याला एक ट्रे घ्यायचा आहे आणि ह्या ट्रेला आपल्याला मस्त तुपाची कोटिंग करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे ट्रे नसेल ना तर तुम्ही ताट घेऊ शकतात आणि त्याला मस्त तूप लावून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपलं बर्फीचं मिश्रण आहे ना ते व्यवस्थित ताटाला सेट होईल आणि खाली चिटकणार नाही, बर्फी व्यवस्थित मोकळी होईल. आणि आता दुसरीकडे आपण गॅसवर पॅन ठेवलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे मिश्रण आहे ना बर्फीचे हे व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने चाळत राहायचं आहे.
फुल फ्लेम आपल्याला ठेवायची नाही आहे, लो टू मीडियमच फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित घट्ट करायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला मस्त चमच्याच्या साहाय्याने चाळत चाळत ही प्युरी व्यवस्थित घट्ट करायची आहे. प्युरीमध्ये थोडा बदल होतोय बघा, त्याचा कलर देखील चेंज होतोय आणि शाईन किती छान आलेली आहे. आता काय करायचं आहे, ही प्युरी थोडी घट्ट झाली की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप. सुरुवातीला आपला 2 चमचे तूप टाकायचं आहे आणि हे तूप मस्त या प्युरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे तूप या प्युरीमध्ये मिक्स होत नाही ना तोपर्यंत आपल्या चमच्याच्या साहाय्याने मस्त मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान आणि सुंदर आधीपेक्षा जास्त शाईन या मिश्रणाला आलेली आहे. तूप व्यवस्थित मिक्स झालं की परत आपल्याला 2 चमचे तूप या मिश्रणात ॲड करायचं आहे आणि परत प्युरी आपल्या चमच्याच्या साहाय्याने मस्त चाळत राहायचं आहे आणि तूप व्यवस्थित या मिश्रणामध्ये पूर्ण मिक्स करायचं आहे. बघा, आता ही प्युरी आहे ना साधारणतः 7 ते 8 मिनिटात व्यवस्थित रेडी होते. प्युरी मस्त घट्ट दिसते आणि शाईन देखील त्याला खूप छान आलेली आहे. ही जी आंब्याची बर्फी आहे ना ती अजिबात चिकट होत नाही. तुम्हाला जर वाटत असेल की आंब्याची बर्फी बनवतो तेव्हा ती चिकट होते किंवा ती खराब होते, तरी बर्फी अजिबात चिकट होत नाही. आपण ही फ्रीजमध्ये साधारणतः महिन्याभर आपण ही स्टोअर करू शकतो. आता बघा, मस्त हे मिश्रण आपलं रेडी झालं आहे आणि पॅनला ते चिटकत देखील नाही आहे. अशाच प्रकारे आपल्या बॅटर मस्त तयार करून घ्यायचं आहे. जर आपल्या भांड्याला जर ही बॅटर चिपकत नसेल तर समजून घ्यायचं की आपलं बॅटर मस्त रेडी झालं आहे. आता मी तुम्हाला अजून एक सिक्रेट सांगते आहे, ती म्हणजे चाचणी कशी घ्यायची की बॅटर रेडी झालं आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं बॅटर या डिशमध्ये घ्यायचं आहे आणि 2 मिनटं गार झालं की हाताने आपल्याला अशी गोळी करून बघायची आहे. गोळी जर झाली की समजून घ्यायचं की आपलं जे मिश्रण आहे ना बर्फीचं ते अगदी परफेक्ट रेडी झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण ट्रेमध्ये टाकणार आहोत. तुमच्याकडे ताट असेल तर तुम्ही ताटमध्ये सुद्धा टाकू शकता, फक्त त्याला खाली तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि तूप व्यवस्थित कोट झालं की वरून आपल्याला हे बर्फीचे मिश्रण टाकून द्यायचं आहे. बर्फीचे मिश्रण टाकल्यानंतर आपल्या चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मस्त प्रेस देऊन देऊन व्यवस्थित बर्फीचे जे मिश्रण आहे ना ते मस्त सेट करून घ्यायचं आहे. त्याआधी चमच्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्या चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे बर्फी व्यवस्थित ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये मस्त सेट करून घ्यायची आहे. सेट झाली की त्यावर आपल्या ड्रायफ्रूट जे असतात ना ते थोडे कट करून घ्यायचे, चॉप करून घ्यायचे आणि त्यानंतर आपला मस्त गार्निश करून घ्यायचे आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत नसतील तर नाही केलं तरी देखील चालेल. बघा, ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर परत आपल्या अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने प्रेस करून आणि नंतर ट्रे टॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून थोडीफार जी बर्फी सेट झालेली नसेल ना ते व्यवस्थित परफेक्ट सेट होईल. आता ही बर्फी जी आहे ना 1 तास आपला फॅनच्या हवेखाली व्यवस्थित गार होऊ द्यायचं आहे. लगेचच गरम गरम आपल्याला ही बर्फी कट करायची नाही आहे. फॅनखाली 1 तासानंतर गार झाली की बर्फी अशा प्रकारे सेट होते. बघा.
आता आपल्याला चाकू घ्यायचा आहे आणि चाकूच्या साहाय्याने आजूबाजूने कडेला व्यवस्थित एक चीर मारून घ्यायची आहे, जेणेकरून थोडीफार जर बर्फी चिपकली असेल ना तर ते पूर्ण निघून जाईल. आणि ट्रे आपल्याला असा उलटा करायचा आहे. बघा, सहजासहज आपले जे बर्फीचे जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित सहजासहज निघून गेले आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला बर्फी मस्त कट करून घ्यायची आहे. अगदी जेली टेक्स्चरमध्ये आपली बर्फी रेडी झाली आहे. या बर्फीला आपण जेली असेही नाव देऊ शकतो. बघा, स्लाइस इझिली मस्त उचलला जात आहे, कुठल्याही प्रकारचे याला तडे गेलेले नाहीये, क्रॅक्स पडलेले नाहीयेत. बघा, अशा प्रकारे मस्त आपली बर्फी रेडी झाली आहे. यामध्ये काही लोक नारळसुद्धा टाकतात. तुम्हाला नारळ टाकायचे असेल किंवा नारळाचा मुरादा असतो ना, खोबऱ्याचा मुरादा, तो देखील तुम्ही टाकू शकतात. पण अशा प्रकारे जर बर्फी बनवली ना तर अगदी जेली टेक्स्चर, त्याला शाईन देखील खूप छान येते आणि मस्त जेलीसारखी त्याला चव देखील खूप छान येते. बघा, आता आपल्याला मस्त बर्फी कट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे जर कुकी कटर असतील ना तर तुम्ही त्या कटरने व्यवस्थित वेगवेगळे शेपही देऊ शकतात. आणि जर तुमच्याकडे कुकी कटर नसतील तर अशा प्रकारे देखील आपण चाकूच्या साहाय्याने मस्त कट करून देखील त्याला छान सर्व करू शकतो. आपली आंबा बर्फी बघा अगदी विकत आणल्यासारखी आणि रंग तर किती छान आलाय, तो सुद्धा कुठलाही कृत्रिम रंग न वापरता नैसर्गिक रंग त्याला आलाय. बघा किती शाईन आणि मस्त नैसर्गिक कलर या बर्फीला आलेला आहे. सध्या आंब्याचं सीझन असल्यामुळे बाजारात भरपूर व्हरायटीचे मस्त पिकलेले गोड रसाळ आंबे मिळत आहेत. तर मग आंबे आपण मार्केटहून आणायचे आणि मस्त अशी छान टेस्टी आणि दिसायला देखील शायनी लुक असणारी बर्फी आपण घरीच बनवूया आणि आपल्या लहान मुलांना, फॅमिलीला मस्त सर्व करूया. अशा चमचमीत रेसिपींसोबत आणि नवनवीन व्हिडिओंसोबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. शायनी लुक आणि जेली असणारी बर्फी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बर्फी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.